नमस्कार मंडळी, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर खूप सारी ताई आपल्या कमेंट करतात, बऱ्याच साऱ्या ताई नवीन आपल्याला जॉईन झालेल्या आहेत, नवीन सबस्क्रायबर्स आहेत किंवा नवीन शिकत आहेत, जे आपले व्हिडिओ पाहतात. त्या ताईंचा एकच प्रश्न असतो की ताई मुंडा मोजून बाही कटिंग कसं करायचं किंवा मुंडा मोजल्यानंतर मार्जिन किती ठेवायचं. त्यासाठीच हा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. तर बघा, आज आपण पाहणार आहोत तयार ब्लाऊजवरून मुंड्याचं माप कसं मोजायचं किंवा मुंडा कसा मोजायचा. तर त्यासाठी माझ्याकडे इथे एक ब्लाऊज आहे आणि हा तयार ब्लाऊज शिवलेला आहे. समजा तुमच्याकडे जर क्लायंटने मापाचा ब्लाऊज दिला आणि ॲज it is blouse Shiva म्हटले तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे. तर आता आपल्याकडे हा एक ब्लाऊज आहे, त्या ब्लाऊजचा सगळ्यात अगोदर आपण तयार मुंडा किती आहे ते पाहणार आहोत. तर तयार मुंडा मोजण्यासाठी हे पहा, इथे आपला जो आहे स्टिच केलेला हा तयार मुंडा आपल्याला मिळणार आहे. तर आपण तो किती आहे ते पाहूया. तर पहा, इकडून तुम्ही शोल्डरकडून पण टेप लावू शकता किंवा फिटिंगच्या बाजूने सुद्धा टेप लावू शकता. तर आपल्याला काहीसा तयार मुंडा आपला हा 9 इंच मिळत आहे. तुम्ही पाहू शकता 9 इंच आपल्याला हा तयार मुंडा मिळत आहे इथून या पद्धतीने मोजला तर. आणि तुम्ही याला गोलाईमध्ये सुद्धा मोजायचा म्हटलात तरीसुद्धा असा मोजू शकता. हे पहा, असा हा स्लीव्ज ठेवून द्यायचा आहे, ब्लाऊज असा आहे तो, आणि गोलाईमध्ये आपल्याला हा आहे असा मुंडा मोजायचा आहे. तरीसुद्धा इथे 9 ते 9.25 इंच येतोय. आणि असा जरी कट केला, सॉरी असा जरी मोजला तरीसुद्धा इथे 9 ते 9.25 इंच येतोय. आता हा 9.25 इंच घेऊया, कारण हा यूज केलेला ब्लाऊज आहे त्यामुळे थोडासा हा लूजसुद्धा होतो कपडा, तर त्यामुळे तुम्हाला स्ट्रेच करून घ्यायचा आहे किंवा खेचून घ्यायचा आहे. 9.25 इंचाचा मुंडा आपल्याला मिळतोय आणि सोबत आपल्याला इकडे मार्जिनचा भागसुद्धा आहे, तो सुद्धा इकडे 1.5 इंच ठेवावा लागणार आहे. हे पहा, मार्जिनचा भाग मुंड्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच ठेवावा लागणार आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण मुंडा किती लागणार आहे तर 10.5 इंच टोटल आपल्याला हा मुंडा लागणार आहे. 10.5 10.75 इंच चालेल, पण 10.5 इंच ठेवला तरीही चालेल. आता ह्या बाहीची लांबी किती आहे तर ह्याची लांबी छोटी आहे, पण तुम्हाला जर ह्याच बाहीमध्ये मोठी लांबी कट करायची आहे तर कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. ह्या ब्लाऊजची बाहीची लांबी आहे ते 6.5 इंच, हे पहा 6.5 इंच आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये मोठी बाही आपण आज कटिंग करून पाहणार आहोत आणि ती बाही कशी वाढवायची, मुंडा खोली किती द्यायची ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर हा पेपर आहे किंवा कार्डबोर्ड पेपर म्हणू शकता, तो आपण घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आज आपण स्लीव्ज आहे ती कटिंग करून पाहणार आहोत.
बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की मोठी स्लीव्ज असल्यानंतर किंवा दंडापर्यंत बाही असल्यानंतर कटिंग कशी करायची, तर त्यासाठी आज आपण ही बाही कटिंग करणार आहोत. आणि एल्बो स्लीव्ज कटिंग करणं खूप सोपं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एल्बो स्लीव्ज कटिंग कशी करायची ती दाखवणार आहे. तर हे पहा, सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची उंची बघायची आहे. तर आपल्या बाहीची उंची जी आहे ती किती घेणार आहोत, ते उंची आपल्याला 10 इंच हवी असेल तर याच्यामध्ये प्लस आपल्याला 1 इंच करून इथे 11 इंच घ्यायचे आहे, 11 इंच. आणि दंडघेर जो आहे, दंडघेर आपल्याला इथे 5.5 इंच हवा आहे, तर 5.5 इंचामध्ये आपल्याला इथे प्लस करायचं आहे 1.5 इंच आणि मग आपल्याला इथे 7 इंच दंडघेराचा आपला हा मार्जिन सहितचा भाग येणार आहे. तर आपल्याला बघा आता सगळ्यात अगोदर बाहीची उंची काढायची आहे आपल्याला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे 11 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 11 इंचाचं मार्किंग आपलं हे इथे येत आहे, म्हणजे पुन्हा इथे आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे. कपड्यावरती सुद्धा तुम्हाला सेमच मुंडा किंवा बाहीचं माप आहे ते टाकायचं आहे, मुंडा खोली सेमच द्यायची आहे. आता ह्याचं पूर्ण पेपर आपल्याला किती आहे, तर हा एक्झॅक्टली आपल्याला 10.5 इंच पेपर येत आहे. म्हणजे आपल्याला हा व्यवस्थित बाहीसाठी पॅटर्न तुम्ही काढत असेल तर असा पेपर किंवा पुट्ट्यावरती तुम्ही हा पॅटर्न काढून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या मापाची बाही आल्यानंतर व्यवस्थित माप टाकता येईल आणि कटिंग करून शिवता येईल. त्यानंतर इथून आपल्याला काय टाकायचं आहे, दंडघेर आपला. दंडघेर आपला आहे 5.5 इंच, जो की मी इथे लिहिलेला आहे. 5.5 इंच दंडघेर आहे आणि 1.5 इंच आपल्याला जास्तीचं मार्जिन द्यायचं आहे, शिलाई मार्जिन, म्हणजे टोटल आपल्याला हे 7 इंचाचा हा भाग मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून खाली 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हा आर्म होलची खोली आहे, 3.5 इंच जे आहे ही आपल्याला आर्म होलची खोली द्यायची आहे. तर हे पहा, इथे मी हे 3.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आर्म होलची जी खोली आहे ती या ठिकाणी इथून आपल्याला खाली यायचं आहे 3.5 इंच. तुम्हाला जास्त खोली द्यायची असेल तर इथे 3.75 इंच सुद्धा देऊ शकता किंवा इथे 3.25 इंच सुद्धा देऊ शकता. पण माझं इथे स्टँडर्ड मेजरमेंटमध्ये एल्बो स्लीव्जला 10ची असो, 11ची असो किंवा 10.5ची असो, मी इथे 3.5 इंच हे मार्जिन देते. आणि या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती बाही कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसाल तर तो सुद्धा पाहू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर पहा, आपल्याला इथे हा मुंडा खोली दिल्यानंतर ह्याला आपल्याला एक आकार द्यायचा आहे आणि आपला जो तयार मुंडा आलेला आहे तो सुद्धा आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. तर तयार मुंडा आपला किती आलेला आहे इथे 9.25 इंच आलेला आहे. हा इथे आलेला आहे आपल्याला 9.25 इंच. इथून सुद्धा तुम्ही मोजू शकता 9.25 इंच इथे. तर हा काही आपला 9.25 इंचावरती मुंडा खोली आलेले आहे आणि हा आपला इथे मार्जिनचा 1.5 इंचाचा भाग राहिलेला आहे. तर तुम्ही कपड्यावरती अजून 0.25 इंच वाढवलं तरीही चालेल. आता इथं आपला जो पुट्टा आहे तो एक्झॅक्टली तितकाच आहे म्हणून त्याच मेजरमेंटमध्ये दाखवते मी. त्यानंतर आपल्याला आता बाहीचा भाग आहे किंवा बाहीचा आकार कसा काढायचा ते तुम्हाला दाखवते. बऱ्याच वेळेला बाहीचा आकार कसा काढावा किंवा कसं करावं, त्याचा शेप कसा द्यावा, बऱ्याच आपल्या ताईंना प्रॉब्लेम होतो, लक्षात राहत नाही. अगदी सोपं आहे बघा. तुम्ही हा जो भाग आहे तुमच्या जर लक्षात नाही आलं तर सरळ हा टोक आणि हा टोक इथे तुम्ही मिळवून घेऊ शकता. हे पहा, तिरकी अशी ही एक रेष ओढून घ्यायची आहे आणि तिरकी रेष ओढल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्याच्यावरून बघा हा बाहीचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला डबल पेन उठून इथे दाखवते कारण तुमच्यासुद्धा लक्षात यावा हा आकार म्हणून. तर असा तुम्हाला इथे बाहीचा आकार द्यायचा आहे जो की व्यवस्थित दिसतो. आता हा झाला पाठीमागच्या बाहीचा आकार. त्यानंतर पुढच्या बाहीचा आकार आपल्याला जो आहे तो अर्धा इंच खाली घ्यायचा आहे, म्हणजे इथे इथून इथे हा अर्धा इंच खाली घ्यायचा आहे आणि तो इथून अगदी या भागावरून म्हणजे बघा इथे आपल्याला स्लोप देताना 2.5 इंचापर्यंत आपण आलेलो आहोत, 2.25 ते 2.5 इंचापर्यंत या स्लोपला खाली आलेलो आहोत. तर आपल्याला पुढच्या स्लोपला खाली येण्यासाठी इथे 1.25 इंच ते 1.5 इंचाचा भाग आहे, इथे इथून खाली यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पुढचा बाहीचा आकार आहे तो देऊन इथे मिळवायचा आहे. हा जो आपल्याला मुंड्याची जी मार्किंग आहे तिथे आणि हा पुढचा आहे तो एक्स्ट्राचा शिलाई मार्जिन असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पुढचा आकार जो आहे अर्धा इंचाचा, हा पहा अर्धा इंच तो तुम्हाला इथे द्यायचा आहे अशा पद्धतीने. हा तुमच्या लक्षात यावा म्हणून इथे मी तुम्हाला रेषा ओढून दाखवते. साधारण आपल्याला हा पुढचा भाग मिळतो. हा जो आहे तो हा पुढचा भाग आहे, हा पुढचा कट आपल्याला बाहीला द्यायचा आहे आणि हा जो आहे तो मागची बाही आपल्याला ह्या कटसोबत मिळते. तर ही आपल्याला बघा, आपल्याला ही बाही जी आहे ते आपण 10 इंचाची बाही काढलेली आहे, बाही उंची. आणि आपला जो दंडघेर आहे तो 5.5 इंच आहे, हा घेर जो आहे तो दंडघेर. तर त्यानंतर आपल्याला हे जे मार्जिंग जे आहे आपण ते मार्किंगला आणि ह्या दोन्ही मार्किंगला मिळवून इथे जोडून घ्यायचं आहे आणि ही आपली मार्जिनची जी मार्किंग आहे त्याला अटॅच करायचं आहे. तर ही जी आपली मार्जिनची ही शिलाई मार्जिन आपण जो देतो तो जो हा भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला 1.5 इंच मिळतो. तुम्हाला ते नवीन असाल तर 1.75 इंच ठेवा, 2 इंच ठेवा आणि फिटिंग केल्यानंतर किंवा फिटिंगसाठीची फायनल टीप मारून घेतल्यानंतर तुम्ही इथे ही मार्जिनची आहे 1.5 इंच, एक्झॅक्टली 1.5 इंच मार्जिन ठेवून बाकीचं मार्जिन तुम्ही इथे कापून देऊ शकता किंवा कट करून टाकू शकता. कारण बऱ्याच वेळेला खूप साऱ्या आपल्या ताई आहेत त्यांना मोठी बाही आणि छोटी बाही याच्यामध्ये कशी लेंथ वाढवावी किंवा कसं मार्जिन द्यावं, मुंडाघेर किती घ्यावा, मुंडा खोली किती घ्यावी बऱ्याचदा कळत नाही. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला छोटी बाही असेल तर ती सुद्धा तुम्हाला सांगते, एकाच बाहीमध्ये दोन बाही ॲडजस्ट कशा करायच्या. आता ही तुमची झाली इथे छोटी बाही, तर समजा तुमची ही 7ची बाही असेल तर 1 इंच वाढून 8 इंच तुम्ही घेऊ शकता. आणि पुन्हा आपल्याला जे शिलाई मार्जिन आहे ते इथे 6.5पर्यंत आलं, हे पहा 6.5पर्यंत आलं तरीसुद्धा तुम्ही हे पुढचं एक्स्ट्राचं घेऊ शकता. हे तुमची झाली शिलाई मार्जिन. अर्धा इंच इथे जाईल, अर्धा इंच इथे जाईल, म्हणून हे 1 इंच वाढून घेतलेले आहे. ही तुमची बाही मी 6 इंचाची घेतलेली आहे. 6 इंचाची बाही आणि हा जो दंडघेर आहे तो 6.5 इंचाचा घेतलेला आहे. इथे मी हा तुम्हाला दंडघेर लिहून दाखवते आणि ही बाहीची उंची आहे. तर एकाच पेपरमध्ये तुम्ही इथे ह्या दोन बाहीची पॅटर्न आहे ते ड्रॉ करू शकता आणि एकाच वेळेला दोन बाही कशी काढायची ते सुद्धा समजून घेऊ शकता. तर ही एल्बो स्लीव्ज आहे, एल्बो स्लीव्जला उंची किती घ्यायची ते तुम्ही ठरवू शकता. ह्याच्यामध्ये तुमची जर उंची वाढली तर 11ची उंची असेल तर खाली अजून 1 इंच वाढेल, 12 असेल अजून 1 इंच वाढेल, किंवा ह्याच्यामध्ये 3/4 बाही काढायची असेल, 15ची जरी असेल तरीसुद्धा सेम मेथडने तुम्ही ही बाही काढायची आहे. हे पहा, 15ची जरी तुमची बाही असेल किंवा पुढे कितीही इंच बाही वाढू दे, 3/4 होऊ दे, फुल होऊ दे, कितीही होऊ दे, तुमची इथूनही ही लांबी आहे ती खाली वाढत जाईल. वरच्या बाजूला मात्र बाही कटिंग करायचा सेम फॉर्म्युला राहणार आहे किंवा सेम मेथड राहणार आहे. त्यानंतर तुमच्या बाहीची उंची खाली वाढत जाईल तशी निमुळती निमुळती बाही तुमची होत जाईल आणि निमुळत्या बाहीला दंडघेर जो आहे हा भाग जो दंडघेराचा आहे तो कमी कमी होत जाणार आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही ते बाही काढू शकता किंवा मार्किंग करू शकता, ड्राफ्टिंग करू शकता. आणि असाच हा जो आता भाग आहे हा कट करून तुम्ही ॲज it is ठेवू शकता. तुमच्याकडे जेव्हा कस्टमर येईल या बाहीचं त्याच्यामध्ये तुम्हाला बघा त्याच्यामध्ये बाही तुम्ही किती इंचापर्यंत वाढवू शकता ती सांगते. आपण इथे 10 इंचाची काढलेली आहे. 10 इंचामध्ये 1 इंच वाढवायचं आहे, 11 इंचाची काढायची आहे. जेव्हा 11 इंचाची असेल बाही तेव्हा 1 इंच वाढवून इथे 12 इंचाची काढायची आहे. हे आपले इंच आहे. त्यानंतर इथे 12 इंचाचे असेल त्यानंतर तुम्ही इथे पुन्हा 1 इंच वाढवून 13 इंचाचं कटिंग करायचं आहे. आता इथे तुमची 14 इंचाचे असेल तरीसुद्धा 1 इंच वाढवून इथे 15 इंचाचं कटिंग होणार आहे. पुन्हा तुमची इथे 16 इंचाची असेल तरीसुद्धा 1 इंच वाढवून इथे तुमची 17 इंचाचं कटिंग होणार आहे. पुन्हा तुमची 20 इंचाची जरी पुढे बाही असेल तरीसुद्धा 1 इंच शिलाई मार्जिन वाढून इथे 21 इंच होणार आहे. तर या पद्धतीमध्ये तुम्ही सेम मेथड वापरून किंवा सेम हा आपला चार्ट आहे बाही कटिंगचा तो वापरून तुम्हाला कितीही मोठी, कितीही लांब आणि कितीही रुंद बाही कटिंग करता येईल. आणि छोटी असेल तर फक्त तुम्हाला वरती वरती कमी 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 होत राहील बाहीची जी हाईट आहे किंवा उंची आहे बाहीची ती, आणि दंडघेर तुमचा इथे वाढत जाईल. आता इथे तुम्हाला दोन कंडिशन आहेत. छोटी बाही असेल तर दंडघेर मोठा होतो, मोठी बाही असेल तर दंडघेर कमी कमी होत जातो. तर अशा पद्धतीने सेम मेथडप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजची कितीही लांब किंवा कितीही छोटी बाही आहे ती कटिंग करू शकता. तर तुमच्या लक्षात आलाच असेल I hope हा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान छान नवीन इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. Bye bye.